प्रभाग क्रमांक 8 मधील शुक्रवार पेठेतील भोई गल्ली येथील भोईराज भवन येथे माजी नगरसेवक अमर पुदाले संयोजनातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 101 वृक्षारोपणाचा प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते माजी नगरसेवक अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, गुरुनाथ निंबाळे, किसन गर्जे, मोहन क्षीरसागर प्रमुख उपस्थित करण्यात आला. ह्या उपक्रमामध्ये पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपयोग करत हिरवाई वाढवण्याचा स्तुत्य उपक्रम करण्यात आला. कार्यक्रमात अनेक स्थानिक नागरिकांनी सहभाग घेत पर्यावरण रक्षणाचा संकल्प केला. हा उपक्रम भविष्यातील पिढ्यांसाठी हिरवे व सुरक्षित पर्यावरण निर्माण करण्याच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल असणार आहे, अशी भावना आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
देवेंद्र फडणवीस हा सगळ्या आपल्या या राज्यातल्या युवकांचा आवडता नेता आहे आणि आज या प्रभाग क्रमांक 8च्या वतीनं आपल्या ह्या माणिक चौक परिसरामध्ये सगळीकडं वृक्षारोपणाचा कार्यक्रम या भागातील नगरसेवक अमरजी पुदाले असू द्या, बोबडे असू द्या, या सगळ्यांनी मिळून वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. जवळपास 50 झाडे आज या भागातून लावण्यात आलेले आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस यांना सोलापूर शहराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
या प्रसंगी माजी सभागृह नेते संजय कोळी, रघुनाथ निंबाळे, टिळक क्षीरसागर, वीरशान चौधरी, राजू सासवडकर, सतीश भोसले, सुरेश महेंद्रकर, सुरेश भोसले आदीसह प्रभाग क्रमांक 8 मधील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.